Sangit Manapaman या नाटकावरती आधारित भव्य चित्रपट येत्या 10 जानेवारीला प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्चिंग सोहळा काल मुंबईत पार पडला आणि या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची हजेरी होती. यावेळी ट्रेलर प्रदर्शित झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनोगतही मांडलं. यावेळी त्यांनी शाब्दिक फटकेबाजी सुद्धा केली आहे. ते काय म्हणालेत आपण पाहूया.
मी गेल्या 2 दिवसामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार करून, खाते वाटप करून, बंगले वाटप करून, ऑफिस वाटप करून संगीत मान अपमानला आलो आहे.
वा वा वा.
आमच्याकडे मान अपमान मनात होतो, त्याचं संगीत मीडियात वाजतं. सुबोध भावेंनी बालगंधर्वही साकारला, त्यामुळे भामिनी साकारली आणि आता धैर्यधरही ते साकारतायत. हा देखील एक योगायोग आहे. पण आम्हालाही असं करावं लागतं, मुख्यमंत्री व्हावं लागतं, मग विरोधी पक्षनेता व्हावं लागतं, मग उपमुख्यमंत्री व्हावं लागतं, मग पुन्हा मुख्यमंत्री व्हावं लागतं.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.